akola शहराच्या बसस्थानक चौकातील मुख्य मार्गावरील भुयारी मार्ग संभाजी ब्रिगेडने विक्री काढला आहे. हा भुयारी मार्ग तयार झाला तेव्हापासून भुयारी मार्गात पाणी घाण साचलेले असते. या ठिकाणी पाणी साचल्याने अपघातही होतात आणि गाड्याही फसतात. म्हणून या मार्गाची स्वच्छता करण्याची विनंती संभाजी ब्रिगेडने महानगरपालिका बांधकाम विभागाला केली होती. मात्र हे आमच्या अखत्यारीत नसल्याचं दोन्ही विभागाने सांगितल्याने हा मार्ग बेवारस झाल्याचा आरोप करत मार्ग विक्री काढला आहे. ज्या कोणाला घ्यायचा असेल त्यांनी बोली लावावी असे आवाहन संभाजी ब्रिगेडने नागरिकांना केले आहे.
आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून akola शहरातील मध्यभागी असलेला akola येथील भुयारी मार्ग हा लोकांच्या सुविधेसाठी बांधलेला होता, पण याच्यातून काही साध्य झालेलं नाही. उलट याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप आमचा होता. आणि akola महानगरपालिका व BNCच्या माध्यमातून आम्ही वारंवार निवेदन दिले की हा भुयारी मार्ग हा सौंदर्यीकरण करण्यात यावा किंवा इथं साफसफाई करण्यात यावी, येथील जे पाणी साचलेलं आहे ते पाणी काढण्यात यावं. पण या दोघांनी सुद्धा आमची मागणी फेटाळून लावली व हे दोन्ही आम्हाला म्हणतात, दोन्ही विभाग आम्हाला म्हणतात की हा आमच्या अधिकारात नाही आहे आणि हा याची आम्ही साफसफाई करू शकत नाही. वारंवार आम्हाला उलटे उत्तर देतात, आम्ही वापस येतो. आज शेवटी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हा टनल लिलावात काढलेला आहे व भाड्याने देण्यासाठी काढलेला आहे की जेणेकरून ग्रामीण भागात येणारे लोक याचा फायदा घेतील.